डी एम चव्हाण यांचा हृदयस्पर्शी सेवानिवृत्ती कार्यक्रम, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे प्रतिपादन. धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील अनेक कार्यक्रम मी पाहिले, मात्र सेवानिवृत्तीचा हृदयस्पर्शी कार्यक्रम मला प्रथमच अनुभवायस मिळाला. एक शिक्षक सेवानिवृत्त होत असताना विद्यार्थ्यांपासून शिक्षकांच्यापर्यंत सर्वांचेच नयन अश्रूंनी भरून आले होते. दशरथ चव्हाण यांना दिलेला निरोप त्यांच्या सदतीस वर्ष प्रामाणिकपणे केलेल्या कामाचे सार्थक झाले असल्याचे मत आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केले. गुरुवर्य बी बी घुगरे सभागृहात बळवंतराव झेले हायस्कूल ज्युनियर कॉलेज व्यावसायिक अभ्यासक्रम इलेक्ट्रॉनिक्स विभागाचे शिक्षक दशरथ मारुती चव्हाण यांच्या सेवानिवृत्त कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी लट्टे शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी सुहास पाटील हे होते. पुढे आमदार म्हणाले, चव्हाण सरांनी केवळ रजिस्टरवरच्या आठ तासांची नोकरी न करता संस्थेच्या हितासाठी रात्रीचा दिवस करून प्रयत्न केले. आता यापुढचे उर्वरित आयुष्य हे केवळ कुटुंब आणि कुटुंबाच्या उन्नतीसाठी खर्ची घालावे. प्रारंभी स्वागत आणि प्रास्ताविक मुख्याध्यापक सुभाष मुरगुंडे यांनी केलं. उपस्थित मान्यवरांचा परिचय सहाय्यक शिक्षक एन एम कोठेकर यांनी तर सहकारी शिक्षक जे एन दरुरे, यू पी शिरगावे यांनी मनोगत व्यक्त केलं. दरम्यान दशरथ चव्हाण यांनी संस्थेसाठी पन्नास हजार रुपये देणगीचा धनादेश संस्थेकडे सुपूर्द केला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दशरथ चव्हाण यांचा सहकुटुंब सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष प्रकाश झेले, गजकुमार मानगावे, रवींद्र पाटील, नितीन पाटील, अमोल चव्हाण, राजेंद्र झेले, राजकुमार पाटील एतवडेकर, बजरंग खामकर, विनिता झोरे, शिशिर पाटील यांच्यासह झेले हायस्कूल ज्युनियर कॉलेजचे सर्व शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ एस एस मानगावे यांनी तर आभार आर व्ही पाटील यांनी मानले. A B twenty four news मराठीसाठी जयसिंगपूरहून आनंदा खाडे.